ओम नमः शिवाय. श्री मन्मथ स्वामी लिंगायत सामाजिक संस्था कोरेगाव वीरशैव लिंगायत समाजातर्फे कोरेगावात श्रावण मास भंडारा रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. श्री मंगेश विजय उबरदंड व सौ काजल मंगेश उबरदंड यांना महापूजेचा व आरतीचा मान मिळाला व प.ब्र एकशे आठ श्री ज्ञानभास्कर महादेव शिवाचार्य महाराज वाईमठ संस्थान यांचे प्रवचन झाले. नंतर वीरशैव अन्नपूर्णा महिला मंडळ यांचे भजन झाले व लिंगायत समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला. तसेच समाजासाठी महाप्रसाद अन्नदाते श्री मयूर अशोक शेटे यांच्याकडून देण्यात आला. मित्रांनो, पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका संपादक पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
श्री केदारेश्वर महाराज की जय. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु रमणी महाराज की जय. क्रांती सूर्य जगद्ज्योती
महाराज की जय.
सद्गुरु महादेव शिवाचार्य महाराज की जय. हर हर महादेव.
भगवद्भवाय नमः. ओम वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमो, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमो, कालाय नमो, कलविकरणाय नमो, बलाय नमो, बलविकरणाय नमो, बलप्रभवाय नमः. सर्वभूत्याः सर्वेभ्यः सर्व सर्वेभ्यो नमस्ते स्तोत्रभ्यः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ईशानः सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो मां. सद्गुरु महादेव शिवाचार्य प्रत्यवीर शैवलिंग समाज बांधव प्रत्यर्थं भंडारा निमित्ताय उंबरदंड कुटुंब सर्व देवताभ्यो नमः. सद्गुरु देवताभ्यो नमः. पाद्यं भोजन.
ओम सकल भुजापत्यरूपेण सकल भुजापत्यमर्घ्यमाचमनं समर्पयामि. मूलमूलेन शुभोदकेन स्नापयामि. सकल गुणातं भस्मगन्धक्षेत्रपुष्पं समर्पयामि. फुलवान घ्या. सकल भुजा दक्षिणं समर्पयामि. गुरुदेव महादेव गुरुदेव सदाशिव गुरुतत्वादं परमनास्ते तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. सकल भुजात भस्मगन्धक्षेत्रपुष्पं धूपं दीपं दर्शयामि. साखरेचं नैवेद्य दाखवा. साखर असली तर शर्करा नैवेद्य मध्य मध्यपानीयं समर्पयामि. प्रार्थयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. सोमाय शंभवे नमः शिवाय कल्याणी पतये ते नमो नमः. प्रार्थयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. श्री सद्गुरु महादेव शिवाचार्य महाराज की जय. श्री केदारेश्वर भगवान की जय. महादेव श्री सद्गुरु महादेव शिवाचार्य महाराज की जय. आरती घ्या. चला.
संपन्न होत आहे. काशी विद्यापीठातून त्यांनी ज्योतिषाचार्य आणि ज्योतिष विशारद यासारख्या पदव्या संपादन केलेल्या आहेत. आणि पदव्युत्तर असं शिक्षण वनिता गौतम जमगाव यांनी पूर्ण केलेलं आहे. काशी विद्यापीठातून त्यांनी ही पदवी संपादन केलेली आहे. आणि मंत्रिमंडळ यांच्या वतीनं त्यांचा सत्कार समाजाच्या वतीनं संपन्न होत आहे.
पुढे बघा सर्वांनी. पुढे बघा.
सागर बल्लाळ. कृपया विद्यार्थ्यांच्या पालकांनी पुढे यायचे. मुग्धा सागर बल्लाळ. त्याच्यानंतर सई महालिंग जंगम. प्रसाद खराडे. पुढील सत्कार आनंद लागला. पुढं आनंद तुषार महाजन सत्कार आहे विघ्नेश निलेश महाजन.
त्रैलोक्य संपदा लेख समुल्लेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. पवित्र श्रावण मासाच्या.